ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उरण परिसरात पोलिसांचे कोंबिंग ऑपरेशन, परप्रांतीय नागरिकांची कसून चौकशी करत घराची झाडाझडती. उरण परिसरात पोलिसांनी रात्रीच्या वेळी कोंबिंग ऑपरेशन केलं आहे. या भागात परप्रांतीय नागरिक राहतात, त्यांची कसून चौकशी करत त्यांच्या घराची झाडाझडती घेण्यात आली. त्यांच्याकडे काही आक्षेपार्ह वस्तू किंवा हत्यारे आहेत का याची देखील तपासणी करण्यात आली. या परिसरात परदेशी नागरिक राहत असल्याचा संशय पोलिसांना आला. त्यावरून तीन अधिकारी आणि तीस कर्मचाऱ्यांच्या मदतीने हे ऑपरेशन राबवलं गेलं आहे. पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ काय म्हणतात ते पाहूया.
ऑपरेशन आहे, काय नेमके उद्दिष्ट आणि काय अ, किती टीम्स आहेत आपल्याला?
यामध्ये अ, काही इलिगल परप्रांतीय लोक राहतात, अ, त्यांची कसून चौकशी होणं आवश्यक आहे. आम्हाला अ, काही म, काही म- परदेशी नागरिकांचा संशय अ, आहे, हे वास्तव्यास आहेत, त्याबाबत आम्हाला अ, त्यांची खात्री करणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही आज कोम्बिंग ऑपरेशन आयोजित केलं आहे. तसेच प्रत्येकाच्या ठिकाणी आम्ही अ, झडतीमध्ये काही आक्षेपार्ह वस्तू, अ, काही वेपन्स मिळतात का याची पण तपासणी करत आहोत.
अ, सर, एकूण किती टीम्स आहेत आपल्या आणि कुठल्या कुठल्या परिसरात आता आज ऑपरेशन करताय?
आम्ही अ, आज आम्ही अ, आमचे अ, मी सिनियर पी आय, तीन अधि अ, तीन अधिकारी, तीन ऑफिसर्स, दोन ए पी आय, एक पी एस आय आणि तीस आमचे अंमलदार आहेत. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये यांनी सहभाग घेतलेला आहे.
Thank you.